Hello guys, welcome back to my YouTube channel Dhiraj Madhavi. आपले सहर्ष स्वागत करतो पुन्हा एकदा नव्याने. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नक्कीच याच्या पुढचे ब्लॉग्स आपल्याला लवकरात लवकर रिमाइंड होतील. जय एकविरा.
आई माऊलीचा
तर मंडळी, ब्लॉग नंबर आहे सात आणि आपण कंटिन्यू आहोत पार्ट नंबर टूला आता जॉईन झालो आहे आपण. तर पाहूया आता इथून आपला एकविराईपासून पुढे आपला कालूबाईचा मांढरदेवीचं दर्शन आहे. तर तुम्ही पुढे नक्कीच पहा, ब्लॉग खूप छान आहे. मांढरदेवीचं दर्शनसुद्धा यामध्ये घडवलं आहे आपल्याला. तर सर्वांनी नक्कीच दर्शन घ्या, खूप छान वाटतं बघा.
आई माझी एकवीरा आगरी कोली यांची, आई माझी एकवीरा आसरा आगरी कोली यांची.
मंडळी, पहिल्या पार्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर कोणी पहिला पार्ट बघितला नसेल तर त्यांनी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा, लिंक आहे.
महिमा तुझी सांगू किती आई, गाजतय नाव तुझा, जगभर गाजतय नाव तुझा. भक्त जमतील ग कारल्याला आई तुझ्या ग दर्शनाला, माऊली तुझ्या ग भेटीला. आई मी येतय ग, येतय ग करले गावाला, आई मी येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.
आता आम्ही पोहोचलो आहे पायथा मंदिर आई एकविरा कार्ला वेरगावी येथे. तर आता आईने जस्ट पायरीवर कापूर लावल्यात आणि दर्शन घेऊन आता आम्ही वर गडावर जाणार आहोत. चला.
सर्व फॅमिलीचं दर्शन आता आम्ही करून घेतलेलं आहे. आई एकविरा पायथा मंदिर. आता जाऊया आपण आई एकविरा पाच पायरी, तिथून नंतर गडावर आई एकविराचं दर्शन करण्यासाठी. तर बघूया कशा प्रकारे पुढे आपला ब्लॉग होतोय, दर्शन कशा प्रकारे होतात. चला
वाटलं बाजू.
आता आम्ही चाललोय आई एकविरा पाच पायरी आणि तिथून कार्लागड म्हणजेच आई एकविरा गडावर. तर पाहूया पुढील प्रवास आणि तुम्ही आमच्यासोबत राहा.
मंडळी, आपला पायथ्याशी आई एकविरेचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण पाच पायरीचे आलोय आणि सध्या ज्यूस पितोय आपण. मंडळी, आताही गर्दी खूप आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मंडळी, जो काय गाणं लागलं आहे त्याच्यामध्ये माझाही आवाज आहे. चौथी लाईन जी आहे ती माझ्या आवाजाची आहे, तर बघा तुम्ही नक्की.
आई तुझे दारी आईलो, तुझे चरणी मंदिरा.
उठ माऊले माझे सावले, भक्त आले तुझे दारा.
आई तुझे दारी आईलो,
तुझे चरणी मंदिरा.
उठ माऊले माझे सावले, भक्त आयले तुझे दारा.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता मी आणि ताई आणि भाऊसं आल्यात माझ्या जोडीला, कारण की आई काकूस वगैरे आणि मोठी ताई खालीच थांबलेली आहे पाच पायरीशी. मंडळी समोरचा व्हिडिओ दाखवण्यामागचं कारण हेच का बघा समोरचा व्यक्ती किती हँडिकॅप म्हणजे तरीसुद्धा आई एकविराच्या गडावर तशा अवस्थेमध्ये येत आहेत. खूप मोठी श्रद्धा असं भाविकांच्यामध्ये, अशीच श्रद्धा आपली आईबद्दल ठेवावी हीच आई एकविराचरणी प्रार्थना करतो आणि आई एकविरा त्यांना उदंड आयुष्य देवो हीच पुन्हा प्रार्थना करतोय.
ज्ञानू तुझे जत्रेला.
तर मंडळी एकविराईचे पुजारी संदीप देशमुख आपले एकदम अत्यंत जवळचे मित्र, तर त्यांची भेट झाली, खूप छान वाटला.
संदीप भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे? अच्छा अच्छा, नाही काहीतरी बोलत होते तुम्ही. फायनली आपल्याला भाऊ भेटलेला आहेत. जय एकविरा.
युवारा कंचे कंचे गोवाईचा ग, युवारा कंचे कंचे गोवाईचा.
आताच आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालं. आता तुम्ही पाहू शकता की आता पुढे आपला काय दर्शन होतंय. चला, एकविरा माते की. खूप छान दर्शन झालेलं आहे. आता तुम्ही कंटिन्यू राहा.
एकवीरा मातेचा.
ए वाहीन तुला फुलग आहे करीन तुझा मानू गो, ए वाहीन तुला फुलग आहे करीन तुझा मानू गो.
प्रकारे आपलं दर्शन मस्त झालेलं आहे आणि आता आपण निघालोय सातारा वाई मार्गे, म्हणजे भोर मार्गे निघतोय आपण कालूबाईला मांढरदेवी येते. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतोय. चला, एकविरा माते की कालूबाईचा चांगलं. आता आम्ही निघालोय कामशेत मार्गे डायरेक्ट मांढरदेवी रोडला, म्हणजे भोरवरनं आम्ही जाणार आहोत. तर पहिला आम्हाला पुन्हा क्रॉस करून नंतर भोरचा मार्ग गाठायचा आहे. तर हा रोड आहे कामशेतचा. तर पुढे पाहूया आपण, प्रवास आपला सुखकर होणार आहे, कारण की सर्वच प्रेक्षणीय स्थळे म्हणजे आपले क्षेत्र उत्तमाचे दर्शन वगैरे झालेले आहेत. तर पाहूया. आणि हे आपली डब्बू सगळं खाऊन खाऊन खूप खूप तिने गाडीत वास सोडलेला आहे. असा वास येतो मला थोडा थोडा, पण ती काय बोलणार नाही. बघूया आता पुढे काय होतंय. चला, टन टन टन. आता आम्ही पोचलोय नवीन कात्रज बोगदा आणि हा बोगदा आहे एक हजार चारशे अठ्ठावन्न मीटरचा. तुम्ही पाहू शकता आता आम्ही बोगद्यामध्ये एंट्री केलेली आहे कात्रजच्या बोगद्यामध्ये. ये डबू हे तुम्ही पाहू शकता कात्रजचा बोगदा, कोणी पाहिला नसेल तर.
सर्व आता चाय प्यायला थांबल्यात. बघा कसे चाय पितात, मस्त चायचा आस्वाद घेतात. कसं काय वाटतं चहामध्ये, काय टेस्ट वगैरे काय? आणि तुम्ही पाहू शकता श्रीमंत स्पेशल चहा, झोप जाईल म्हणजे. हे गाईज, गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचे वाजल्यात, किती वाजलेत? साडेसहा वाजलेत आणि आम्ही आता चाय प्यायला आलोय. तुम्ही पाहू शकता मस्त चहा आहे आणि परिसर पण खूप छान आहे. अशा आमच्या गाड्या, तिन्ही गाड्या थांबवल्यात मस्त रस्त्यावर. समोर फूड मॉल वगैरे आहे. कसं वाटतं मंडळी, चाय पिऊन कसं वाटतंय? मस्त वाटतं ना? कसं कडक चाय. आमची भुक्कड भुक्कड ही भुक्कड आणि आमचा गंग्या भुक्कड गंग्या.
याने जेवायला नाही दिला म्हणून चहा बी लागले आम्ही. घे ना आता, त्याला नाही घेत.
चिंगी हाय कर हाय.
काकू बिस्किट घे ना. थांबला पोरांना बोला तिला, बोला हावरी आहे चहाला, हावरी आहे बोल ना.
दोन दोन चाय.
चहाला हावरी आहे, तीन कप चहा पिलेला आहे. आमची भावना जाम हावरी आहे चहाला, रातचे गलस गलस भरून चहा
चला आता पुढे येईल आपल्याला चोपन्न किलोमीटर मांढरदेवी आहे आणि लवकरात लवकर आपण जाऊया आणि लवकर दर्शन घेऊया, कारण की मंदिरही नऊ वाजता बंद होतंय, तर लवकर जाऊया.
इकडे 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 दे
चला.
मला, दे सांग मला.
ए चिंग्या गंग्या, ए चिंगी घे तो तो घे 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 लवकर घे, तुझ्या घेतला, जा लवकर घे घे लवकर घे, तुझ्या घेतला ना, घे लवकर.
आम्ही मागे हिला आता घ्या मागे हिला मागे नाही घेतला.
मस्त आता चेहरा फ्रेश केलेला आहे, कारण की आता पाहू शकता आपण त्रेपन्न किलोमीटर काहीतरी समथिंग मांढरदेवीचं मंदिर अंतरावर आहे. आता लागणार आम्हाला टोल नाका त्याच्या अगोदरचा. तर पाहूया प्रवास खूप छान झालाय, दर्शन वगैरे खूप मस्त झालं. आता पाहूया मांढरदेवीचं दर्शन तुम्हाला पुढे दाखवतोय. चला कंटिन्यू.
या पिशवीत मावते का बघा, याच्यानंच बांधून ठेवायचं.
यांची काय आता ठेवाठेवी चाललेलं काय माहिती. चिंगीने घेतला बिस्किटचा पुडा खायला मस्त. चिंगी गाईजला दे, गाईजला दे.
प्रयत्न चालू आहे तिकडं.
पुढे टोल नाका आहे.
आम्ही आता पोचलोय भोर येथील शिवाजी चौकामध्ये. आता येथून थोड्या अंतरावरच मांढरदेवीचं स्थान आहे, ठिकाण आहे. तर पाहूया पुढचाही प्रवास आणि कसं काय आपलं दर्शन होते.
नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
येथून आम्हाला आता मांढरदेवी अवघ्या पंचवीस किलोमीटरवर दाखवत आहे वाई मार्गे. तर चला आपण पुढील प्रवास करूया.
अशा प्रकारे आम्ही भोरवरनं आता मांढरदेवी रोडचा उजवा टर्न सोडून आम्ही डावा टर्न मारलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आता फक्त अवघे पंचवीस किलोमीटर राहिलेले आहेत बाकी. आणि तुम्ही पाहू शकता प्रवास खूप छान होतोय.
प्रतीक नारी शक्तीचे वैष्णवी महेश्वरी, तुझाच अंश राहू दे सदैव माझ्या अंतरी. आई अंबे, आई अंबे जगदंबे, मला भय दे, मला विजय दे, लढाय बळ दे हो आई अंबे जगदंबे.
अशा प्रकारे आता आम्ही घाट रस्ता चढतोय. तर कालूबाईच्या नावानं चांगभलाचं गजर करतच आम्ही हा रस्ता सर करणार आहोत आणि देवीच्या दर्शनासाठी बघूया आता पुढे कसरत चालू आहे आमची खरी तर. घाट पण खूप पुढे बघायला भेटेल तुम्हाला, कसं आहे आता आम्हाला माहीत नाही, पुढे आता बघूया आपण.
आणि एक वीरेची जत्रा काहीतरी नऊ का दहा तारखेला अशी होते.
काचाला मांढर देवीला आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता आपली गाडी. हे चिंगी, इधर देखो, इधर देखो. हाय हाय हाय. ए या, चला ना दर्शन. आता तुम्ही अर्धा तास घालवशाल या परत. हो ना. ए, इकडे बघ, इकडे बघ.
मंडळी, तुम्ही आता बघू शकताय आपली गाडी आता पार्क आपण केलेली आहे मांढरदेवीच्या पायथ्या गेटाजवळ. तर आता पुढील पायथ्याचं दर्शन घेऊन, पुढील पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आपण आता पुढील दर्शनास सुरुवात करतोय. आणि वाजल्यात रात्रीचे साडेआठ आणि आम्हाला वाटलं नऊ वाजता मंदिर बंद होणार आहे, तर नाही, मंदिर दहा वाजता बंद होणार आहे असं आम्हाला खालील विक्रेत्यांकडनं समजलं. तर पाहूया चला, देवीची एक मनात इच्छा होती, पहिल्यांदा आम्ही दर्शनाला आलो आहे आणि एक खूप जय जयकार करत इथपर्यंत आम्ही पोहोचलो आहे. तर आता कालूबाईची एक इच्छा आहे, देवीची इच्छा आहे, आमच्याकडनंही दर्शन घडावं. तर खूप छान असं दर्शन घडतंय. रात्रीचे आता वाजतायत पावणे नऊ, आता आम्ही चढायला घेतला आहे. आणि मंडळी, तुम्ही पाहू शकता काही एवढं पायऱ्या जास्त नाही आहेत आणि एक मला तर वाटतं पाच मिनिटामध्ये आपण चढू शकतो. जास्तीत जास्त शंभर सव्वाशे पायऱ्या आहेत असा अंदाज आहे, कारण की खूप उंचावर पण मंदिर नाही, पायथ्यापासून जवळच आपण पाच दहा मिनिटामध्ये पोहोचतोय.
चालते चालते.
तर बघूया चला पुढील प्रवास आपण दर्शन कसा होतोय आपला. पायऱ्या चढता चढता आपल्या उजव्या हाताला लागतं ते आपल्या बजरंगबलीचं म्हणजे हनुमंत स्वारींचं मंदिर.
जय बजरंग बली.
बघा कसं स्वयंभू मूर्ती आहे, उभी मूर्ती आहे.
हाय का हाय, इकडे बघ, इकडे बघ. हाय गाईज, आता आम्ही मांढर देवीला पोहोचलो आणि दर्शन रांगेमध्ये सोबत आहेत. चला लवकर पुढे चला. गाडी दम लागला थोडा. चला. अरे चिंगी चिंगी, इथं इथं इथं. हाय, चला जाऊ जाऊ जाऊ. ए चला लवकर, चला पुढे.
आता आम्ही मंदिराच्या गाभारामध्ये बसलोय आणि देवीचं जे दर्शनासाठी आम्ही जे आणलंय साडी चोली हार वगैरे ते आता काढतोय आणि देवी पुढे भटजींच्याकडे आम्ही देणार आणि देवीला सर्वांसाठी एक गाराणं घालतोय की देवी सर्वांना सुखी ठेव, आनंदात ठेव, सर्व आपल्या प्रेक्षकांना म्हणजेच यूट्यूब फॅमिलीलाही खूप मजेत आनंदात ठेव, सर्वांना आशीर्वाद दे.
आई माझी बाई सावलीचा आधार हा, वाट चुकल्या लेकरांचा करते आई सांभाळ हा.
हाक तुझी येता अंग थरथरलं ग, आई माझी काळूबाई मन भरलं ग, हुरहुरलं भेटीला तुरलं ग, देवी तुझ्या दर्शनानं दुःख सरलं ग.
आई माझी.
हे गाईज, आता आपलं मांढरच्या कालेश्वरीचं दर्शन झालेलं आहे नुकतंच. दर्शन इतकं चांगलं झालं, खूप मन प्रसन्न झालं. वाटत नव्हतं दर्शन होईल असं, कारण की खूप लेट झाला होता आणि आम्ही खूप लेट पोहोचलो होतो. तरी पण आम्ही खाली हारवाल्यांना विचारलं की मंदिर किती वाजेपर्यंत असं चालू. देवीची इच्छा होती आम्हाला दर्शन देण्याची आणि आमचंही मन प्रसन्न झालं. दर्शन उत्तमरित्या झालेलं आहे. बोला मांढरच्या कालीचं चांग भलं.
चांग भलं. खूप छान मन प्रसन्न असं वाटलं येथे येऊन. कालेश्वरीचं म्हणजे कालूबाईचं दर्शनही उत्तम झालं. आणि तुम्ही पाहताय हा कालेश्वरी म्हणजे कालूबाईचं मंदिर आणि खूप वारा सुटलेला आहे.
हे गाईज, आता गुड इव्हिनिंग बोलण्यापेक्षा गुड नाईटची वेळ आली आहे ना. आता आमची जेवणाची वेळ आली. आताच मांढर देवीचं दर्शन झालं, मस्त झालं दर्शन. आणि आता आम्ही बसलोय जेवायला. पाठीमागे तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं, खूप छान दर्शन झालं आमचं मांढर देवीचं. आणि बघा आता अशा प्रकारे आमचं जेवणाचं. चिंगे ए गंग्या.
हा तू राहू दे, तुला जे आवडेल ते खा. आई घे.
हे गाईज, आता गुड नाईट सर्वांना बोलण्याच्या अगोदर आपला ब्लॉग एंड करतोय. आणि आजचा ब्लॉग हा सात नंबरचा ब्लॉग होता, तो कसा वाटला तो तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. बोलण्याच्या इतपत काहीच वाटत नाही, कारण की खूप थंडी वाजते आणि खूप चेहरा पण एकदम सुकून गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप थंडी आहे.
म्हणतात ना, कालूबाईच्या ठिकाणी आम्ही आलो होतो. शेवटचं दर्शन आमचं कालूबाईचं होतं, म्हणजे मांढरच्या कालेश्वरीचं. तर दर्शन पण उत्तम झालं. थंडी खूप वाजते आणि तुम्ही पाहू शकता की खूप थंडी आहे आणि बोलतात नाही इथे बारा महिने थंडीच असते. आणि ज्या गाण्यामध्ये उल्लेख केलेला आहे गार डोंगराची हवा, खूप अतिशय सुंदर आणि शब्दरचना पण खूप छान होत्या, कारण की इथे हवाच जास्त आणि गार हवा आहे. तर वाजले रात्रीचे दीड आणि आता आम्ही पोहोचलोय भोर वर्ण देहू रोडच्या ठिकाणी. पेट्रोल पंप म्हणजेच आम्ही पेट्रोल भरायला आता उतरलो होतो. तर खरं तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा, कमेंट्स करा, तेवढंच शेअरही करा. चांगलं वाटलं असेल तर लाईक करा आणि सर्वांना शेअरही करा. पुन्हा एकदा सांगतो, हा ब्लॉग जसा तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला असेल, काहीतरी नवं काहीतरी बघायला भेटलं असेल. ह्या ब्लॉगमध्ये आम्ही फक्त देवदर्शन केलं होतं. फॅमिलीला एक मी वेळ दिला होता, कारण की इतरत्र वेळ तर माझा माझ्या कामामध्ये बिझी असतो. तर आज खरं तर मी फॅमिलीसाठी वेळ दिला होता. एक दिवसामध्ये एवढं क्षेत्र केलं होते, तर मस्त आपला प्रवास झाला आणि खूप छान झाला, मन प्रसन्न झालं. फॅमिलीसोबत देवदर्शनाचा योग खूप अत्यंत महत्त्वाचा, मतभाग्य समजलं. चला बाय करा, बाय करा, हाय करा, हाय, गुड नाईट. मी उतरलोय खेडला, खेड शिवापूर येथे स्पेशल मलाई चाय.
रात्रीचे पावणे दोन वाजले.
आता तुम्ही बघा, आमचा काय एंड करणार होतो, पण पुन्हा एकदा आम्ही चाय प्यायला थांबलो.
रात्रीचे
तर तुम्ही पाहू शकता स्पेशल मलाई चाय आणि
रात्रीचे पावणे दोन वाजलेले आहेत.
असं चाय. पावणे दोन आणि आता आम्ही चाय प्यायला थोडा गाडी साईडला लावली आणि तुम्ही पाहताय समोर आपल्या स्पेशल मलाई चाय आहे. तर खूप छान चाय. अशा प्रकारे आपण ब्लॉगच्या एंडला आपण काहीतरी पार्ट बनवतोय नवीन. तर खरोखर अजून मला तर वाटत नाही का ब्लॉगचा एंड होणार आहे. तर अगोदर आपण एंड बोललोय, पण इथेही एंड आपण पुन्हा करूया.
तर मंडळी, ब्लॉग नंबर होता सात आणि पार्ट नंबर होता दोन. तर ब्लॉग एंड करण्या अगोदर मी सर्वांचे आभार मानतो. आपण हा ब्लॉग जरी खूप मोठा असला तरी आपण वेळ देऊन हा ब्लॉग पाहिला आणि नक्कीच आता कमेंट्स करा लवकरात लवकर, जेणेकरून जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असणार त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. येतोय नवीन ब्लॉग घेऊन आठ नंबर.